अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली गेलेली आहे इथं चांगल्या पद्धतीत सुरक्षा गार्ड्स ठेवून सुलभ आणि जलद दर्शनाची व्यवस्था केली आहे किती दिवस आपण प्रायोगिक तत्वावर आहे नाही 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 आहो प्रायोगिक तत्वावर किती दिवस आहे असं होणार नाही प्रायोगिक तत्वावर म्हणजे आपल्याला कंटिन्युएशन करताना आता ते सगळं ठरेल आता ते सगळं ठरेल चाचणी घेत याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये काय काय त्रुटी आहे त्या सगळ्या त्रुट्या आम्ही बाजूला काढणार आणि सुलभ दर्शनाची व्यवस्था किती लोकांची आपण म्हणजे वाढवण्याचा प्रयत्न आता तूर्त बाराशे लोकांना आहे आजच सगळ्या गोष्टीची संकल्पना तुमच्यासमोर मांडता येणार नाही आज आम्हाला एक आठवडा जर दिलात तर त्या आठवड्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्थापना बघू आणि चांगल्यातल्या चांगली व्यवस्थापना करू किती लोकांचा माणूस आहे असं द्यायचं टोकन दर्शन नाही असं सांगता येणार नाही जितकं देता येणं शक्य आहे तितकं देऊ पण आज तरी बाराशे लोकांची आम्ही व्यवस्था केली आहे

आम्हाला यावरती आम्हाला हे ऑनलाईन दर्शन दिलेलं